शिवाजीराव भोसले सरांचं खूप सुंदर वाक्य आहे. सर म्हणायचे, ज्याच्या हातात पुस्तक असतं त्याचं ताठ मस्तक असतं, ज्याचं ताठ मस्तक असतं तो कुणाचा हस्तक नसतो, आणि जो कुणाचा हस्तक नसतो तो लाचारीनं कधीही नतमस्तक होत नाही. म्हणून हातात पुस्तक घ्या. आणि तुमचं स्वागतच हातात पुस्तक देऊन झालेलं आहे. तुमचं मस्तकही ताठ राहील आणि पुन्हा पुढे नतमस्तक होण्याची वेळ तुमच्या आयुष्यामध्ये कधीच येणार नाही, हीच सदिच्छा देते. आणि तुमचं सगळ्यांचं या महाविद्यालयामध्ये प्रमुख व्याख्याती म्हणून मी हार्दिक हार्दिक स्वागत करते. मी एक शिक्षक आहे. तुम्ही सगळे हॉलमध्ये जे बसलाय ना विद्यार्थी, मी फक्त विद्यार्थी म्हणून तुमच्याकडे बघत नाही, मी माझ्या देशाचं उज्ज्वल भविष्य म्हणून तुमच्याकडे बघते. कारण आंब्याच्या कोणत्या डहाळीला पहिल्यांदा मोहर येईल हे कधीही कुठल्याही शेतकऱ्याला सांगता आलेलं नाहीये. आयुष्य शेतीत जातं, मातीत जातं, पण आंब्याची कोणती डहाळी पहिल्यांदा फुलेल हे जसं सांगता येत नाही, तसं माझ्या पुढे असणाऱ्या तुमच्यापैकी कोण कुठल्या शिखरावर पोहोचेल हे आज इथं उभा राहून मी अजिबात सांगू शकत नाही. आणि म्हणून माझ्यासाठी तुम्ही माझ्या देशाचं उज्ज्वल भविष्य आहात आणि त्या दृष्टीने मी तुमच्याकडे बघते. पाण्यानं आंघोळ करणारे कपडे बदलू शकतात, पण आणि खालचं वाक्य होतं, जे घामानं आंघोळ करतात ते भविष्य बदलू शकतात. तुमच्यापैकी महाविद्यालयीन जीवनामध्ये जो जो घामानं आंघोळ करेल त्याचं आयुष्य आणि भविष्य चमकल्याशिवाय राहणार नाही. मुलांना मूर्ती ही दगडातच असते, फक्त नको असलेला भाग काढून टाकावा लागतो. वृक्ष हा बीजामध्ये दडलेला असतो, फक्त त्याला रुजवावं लागतं, त्याला पाणी घालावं लागतं, त्याला वाढवावं लागतं, थोडी प्रक्रिया करावी लागते, थोडे संस्कार करावे लागतात. पिठातच भाकरी असते, पण ते मळावं लागतं, त्याला थापावं लागतं, त्याला भाजावं लागतं, म्हणजे थोडासा संस्कार करावा लागतो, थोडी प्रक्रिया करावी लागते. ग्रंथ हे शब्दामध्ये दडलेले असतात, पण थोडीशी त्याच्यावर प्रक्रिया करावी लागते. तुमच्यामध्ये उद्याचा अधिकारी दडलेला आहे, तुमच्यामध्ये उद्याचा उद्योजक आहे, व्यावसायिक आहे, सैनिक आहे, अन्नदाता आहे. फक्त थोडीशी प्रक्रिया करावी लागणार आहे आणि ती प्रक्रिया करण्यासाठी हे महाविद्यालय सज्ज आहे. कारण या महाविद्यालयाच्या ज्ञानाबद्दल मी काय बोलावं, माझा नुसता जन्म झालेला होता तेव्हा इथं ज्ञानदानाचं कार्य सुरू झालेलं होतं. एवढी अखंड परंपरा असणारं, चांगली शिकवण देणारे हे महाविद्यालय आहे आणि या महाविद्यालयामध्ये तुमचं आयुष्य नक्कीच चांगल्या पद्धतीनं घडणार आहे. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, न व्यायाम करता कधीही बलवान होता येत नाही, न अभ्यास करता कधीही बुद्धिवान होता येत नाही आणि न कष्ट करता कधीही धनवान होता येत नाही. आणि चुकून झालंच शॉर्टकटनं तर ते आयुष्यभर कधीही टिकत नाही. प्रचंड कष्टाची तयारी ठेवा. जेवढं तुम्ही वाचाल, जितका वेळ तुमचा लायब्ररीमध्ये जाईल आणि जितका वेळ तुमचा क्रीडांगणावर जाईल, तुमचं आयुष्य भलं झाल्याशिवाय राहणार नाही.
तिसरी महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगेन, हातामध्ये मोबाईल ज्यांच्या आहे खूप विवेकानं वापर करा. विवेकानंदांनी केलेली जी युवकाची व्याख्या आहे ना, ती मोबाईलवर ती व्याख्या आधी तुम्ही पानावर लिहून काढा आणि ज्या खोलीमध्ये तुम्ही रात्री झोपता ना त्या खोलीमध्ये त्याचा तक्ता करून ती व्याख्या फक्त लावा आणि रोज एकदा त्या व्याख्येकडे बघा. तरुण म्हणजे काय असतो, युवक म्हणजे काय असतो आणि त्याला काय करावं हे सांगण्यासाठी दुसरं काहीही तुम्ही नाही वाचलं तरी चालेल, पण विवेकानंदांची ती व्याख्या वाचा आणि पहिल्यांदा विवेकानंदांचं चरित्र तुम्ही वाचायला. वेळेची जो किंमत करेल आयुष्यामध्ये वेळ त्याची किंमत करणार आहे, लक्षात ठेवा. एक एक क्षण वापरताना सुद्धा जपून वापरा आणि त्याचा उपयोग झालाच पाहिजे यासाठी तो वापरा. आम्ही यायला लागलो होतो आतमध्ये, मला माहित नाही कुठल्या विभागाचे सर बोलत होते, पण खूप छान वाक्य माझ्या कानावर आलं बाहेर. ते म्हणाले, इथं माणूस बनवण्याचं शिक्षण आम्ही देतोय. माणूस बनवण्याचं शिक्षण खूप छान वाक्य आहे, आवडलं मला मनापासून. कारण माणूस बनण्याचं शिक्षणच इथं पाहिजे. पोट भरण्याचं शिक्षण गरजच नाही. पोट भरायला कोण म्हणतं शिक्षणाची गरज असते? अरे जनावर पण पोट भरतात, कुठल्या शाळेत नाहीच. किडामुंगी पण पोट भरतात, पशुपक्षी पण पोट भरतात, ते काही उपाशी नाही राहत. आणि माणूस एवढं शिकतो तरी त्याला कमी पडतं, कारण माणूस बनण्याचं शिक्षण त्याला मिळावं लागतं, ते बऱ्याच ठिकाणी मिळत नाही. पण तुम्हाला इथं माणूस बनण्याचं शिक्षण दिलं जाणार आहे. खूप खूप ही महत्वाची गोष्ट आहे. मी तुम्हाला सांगेन विद्यार्थी मित्र हो, तुम्ही जे बनायचं ते बना, पण सगळ्यात आधी तुम्ही एक चांगला माणूस बना. जे डॉक्टर बनणार आहेत ना त्यांनी समाजाची नाडी समजणारा डॉक्टर व्हावं. जे इंजिनियर होणार आहे त्यांनी समाज मनाची बांधणी करणारा इंजिनियर व्हावं. जे वकील होणार आहे त्यांनी सत्याची पाठराखण करणारा वकील व्हावं. जे शिक्षक होणार आहे त्यांनी माणुसकीचे योद्धे घडवणारा शिक्षक व्हायचं. जे कलेमध्ये जाणार आहे, तुम्ही चित्रकार होणार असाल तर गोरगरिबांचं आयुष्य सुद्धा तुम्हाला रंगीत करता आलं पाहिजे. आणि तुम्ही संगीतकार होणार असाल तर प्रत्येकाच्या मनाची तार तुम्हाला छेडता आली पाहिजे. आणि असं शिक्षण फक्त माणुसकीचं शिक्षण असतं आणि असं शिक्षण तुम्ही घ्यावं. हा देश माझ्यासाठी काय करतो याचा विचार मी करणार नाही, मी माझ्या देशासाठी काय करतो हा विचार माझ्या मनात पाहिजे.